मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाकडून महाविद्यालय व विद्यालयांच्या प्राचार्यांच्या बैठकीचे आयोजन. श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय यांच्या सूचनांप्रमाणे परिमंडळ एक कार्यक्षेत्रातील विद्यालय, महाविद्यालय, त्यांचे प्राचार्य व मुख्याध्यापक यांच्या बैठकीचे आयोजन पोलीस आयुक्त कार्यालयातील संवाद हॉल येथे करण्यात आले होते. सदर बैठकीमध्ये माननीय पोलीस आयुक्त यांनी सायबर क्राईम बाबत माहिती देऊन त्यामध्ये के वाय सी अपडेट करताना, क्रेडिट कार्ड पॉइंट अपडेशन, वीज बिल भरताना, ऑनलाईन शॉपिंग करताना व इतर बाबतीत सायबर क्राईम कसा होतो व त्याबाबत आपण काही काळजी घेतली पाहिजे, जसे फसव्या एस एम एस पासून सावधान राहणे, टेलिग्राम, व्हॉट्सॲप वरती प्राप्त कोणतीही लिंक किंवा ॲप डाउनलोड करू नये, याबाबत पोलीस आयुक्त यांनी सर्व उपस्थितांना मार्गदर्शन केले. सदरची माहिती ही महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना देण्यास सांगितले. सोशल मीडियावरती पोस्ट करताना सोशल मीडिया शिष्टाचाराचे पालन करावे, तसेच कोणाचीही भावना दुखावणार नाही याबाबत खबरदारी घेऊन पोस्ट करावे. कायदा व सुव्यवस्था याबाबतही मार्गदर्शन केले. तसेच पोलीस आयुक्त यांनी अंमली पदार्थाचे शरीरावर होणारे दुष्परिणाम समजावून सांगून त्याबाबत जर अंमली पदार्थ विकणारे महाविद्यालये व विद्यालयाच्या आवारात विक्री किंवा सेवन केले असताना मिळाल्यास पोलिसांना तात्काळ कळविण्यास सांगितले. प्रत्येक पोलीस ठाणे येथे एक टीम तयार करून सदर टीम आपापल्या कार्यक्षेत्रातील शाळा, महाविद्यालय यांच्या भेटी घेऊन तेथील विद्यार्थी यांना सायबर क्राईम, अंमली पदार्थ, मोबाईल वापरण्याबाबतचे दुष्परिणाम, सोशल मीडियावर जाती व धर्माबाबत तेढ निर्माण न करणाऱ्या पोस्ट प्रसारित करण्याबाबत, तसेच महाविद्यालयातील मुलींना गुड टच आणि बॅड टच बाबत माहिती देतील. सदर कार्यक्रमासाठी परिमंडळ एक कार्यक्षेत्रातील एकशे तीस पेक्षा अधिक विद्यालये व महाविद्यालयातील प्राचार्य व मुख्याध्यापक उपस्थित होते. सदर बैठकीसाठी पोलीस आयुक्तालयातील पोलीस आयुक्त श्री मधुकर पांडे, अपर पोलीस आयुक्त श्री श्रीकांत पाठक, पोलीस उपआयुक्त परिमंडळ एक श्री प्रकाश गायकवाड तसेच परिमंडळ एक मधील इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.